खरं तर शिरूर लोकसभेला एक आव्हान देण्याचं पुरेपूर काम राष्ट्रवादीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकही उमेदवार राष्ट्रवादीला भेटला नाही, ना दोन हजार चार ला, ना दोन हजार नऊ ला, ना दोन हजार चौदा ला. आणि या वेळेला घेतलेला उमेदवार हा उसना उमेदवार त्यांनी घेतला हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. हा उसना आहे आणि उसना उमेदवार शिवाजी दादांच्या समोर उभा केलेला आहे. दोन हजार चौदा ला प्रचार प्रमुख म्हणून त्यांनीच सभा घेतल्या. एकोणीस फेब्रुवारीला त्यांनी शिवसेनेमध्ये मागच्या वेळेला प्रवेश केला दोन हजार चौदा ला आणि त्यांनी सांगितलं की हा भगवा शिवरायांचा भगवा आहे आणि म्हणून मी शिवसेनेमध्ये आलो. मला एक लक्षात आलेलं नाही, हे महापुरुष आहेत, हे आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे ही आमची अस्मिता आहे आणि या अस्मितेला उभ्या जगामध्ये सर्व लोकांनी हृदयामध्ये स्थान दिलेलं आहे. ज्या धर्मासाठी त्यांनी स्वतःच्या आयुष्याची राग रांगोळी केली त्या संभाजी राजांच्या नावाने तुम्ही ज्या काही गोष्टीचा अभिनय केला तो अभिनय जनतेने स्वीकारला. तुम्ही या तालुक्याचे सुपुत्र याचा आनंद, त्याचा अभिमान आम्हाला निश्चितच राहिलेला आहे. परंतु संभाजी राजांनी ना कधी धर्म बदलला ना कधी पक्ष बदलला. आपण काय केलंय याचं उत्तर जरा एकदा जुन्नरकरांना तुम्ही दिलं पाहिजे. काय केलंय आपण? एकदा सकाळी आपला आरसा चेहऱ्यामध्ये पहा, चेहरा आरशामध्ये पहा, काय केलंय आपण? आणि खोट्या नाट्या गोष्टी घेऊन शिवाजी आढळराव पाटलांना बदनाम करायचं काम चालू केलं. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगेल, शिवाजी आढळराव पाटील ही शिरूर लोकसभेची मुलूक मैदानी असलेली समशेर आहे. या समशेरीने सर्वसामान्य जनतेचं संरक्षण केलेलं आहे. या माणसाने, या व्यक्तिमत्वाने लांडेवाडी पासून तर अमेरिका आणि अमेरिकेपासून तर पुन्हा लांडेवाडी आणि लांडेवाडी पासून तर पुन्हा संसद, नवे नवे तर संसद रत्न पुरस्कार घेणारे हे आमचे शिरूरचे असलेले लोकप्रिय खासदार शिवाजी आढळराव पाटील आहेत. हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. हे कर्तृत्व आहे, ही कर्तृत्वाची भूमी आहे, हे कर्तृत्वाचा संशय आहे.
आणि म्हणून कर्तृत्ववान माणसाला शिरूरच्या लोकसभेने आणि शिरूरच्या जनतेने स्वीकारलेलं आहे. बरं, किती वेळा स्वीकारलं आपण? गोवाजी शेठ किती वेळा स्वीकारलं? एकदा, दोनदा, तीनदा, आता ही चौथी वेळ आहे. आता का बदनाम करायचे तुम्हाला? त्याच्या पाठीमागे फार मोठा डाव आहे, त्याच्या पाठीमागे फार मोठा डाव आहे. काय डाव आहे? आपल्या सर्वांच्या कानावर घालतो, कारण मी विधानसभेत काम करतो, मी राज्यात काम करतोय. हे राजकारण जे खाली आहे ते वर नाहीये माझ्या मित्रांनो. वरच्यांचं राजकारण आणि खालच्यांच्या राजकारणामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पुणे जिल्ह्याचे मातब्बर जेवढे काही काम करणारे जे पक्षातले लोक आहेत समोरचे आमच्या, त्यांचं उगमस्थान पुणे जिल्हा आहे. मी पवार साहेबांवर टीका करत नाहीये, पण पवार साहेबांच्या बरोबरीने काम करणारे इथे जेवढे काही लोक काम करतायत त्या लोकांच्या लक्षात आलंय की ह्या पुणे जिल्ह्यामध्ये एक सर्वसामान्य शेतकऱ्यातल्या कुटुंबातला खासदार आज चौथ्यांदा खासदार होणार आहे. आजपर्यंत पुणे जिल्ह्यामध्ये एकही चौथ्यांदा खासदार होणारा खासदार नाहीये. ही सल त्यांच्या मनामध्ये आहे. ही सल ही सल मत्सराची आहे. ही सल त्यांना त्यांची झोप उडवणारी आहे. का? शिवाजी आढळराव पाटलांचं नाव सुवर्ण अक्षराने कोरलं जाणार आहे. सोपं आहे का हो चार वेळेला खासदार होणं? आणि मग घेराव करून शिवाजी आढळराव पाटलांना पाडलं पाहिजे. कोण पाडणार? माझं आव्हान असं आहे, विरोधक शिवाजी आढळराव पाटलांना पाडण्यासाठी पूरक नाही, परंतु शिवाजी आढळराव पाटलांचे संरक्षण ही माझी शिरूरची तमाम मायबाप जनता जोपर्यंत त्यांच्या पाठीशी आहे तोपर्यंत शिवाजी आढळराव पाटलांच्या केसाला धक्का लागणार नाही. बैलगाडा कुणाच्या काळात बंद झाला? बैलगाडा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या काळामध्ये बंद झाला, त्यांनी मुद्दाम बंद पाडला. शिवाजी आढळराव पाटील दोन हजार चारच्या अगोदर कुठे होते? राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांचे मित्र होते. हे खासदार व्हायचे म्हणून त्यांना खासदारासाठी कोणीही मदत नाही केली. शेवटी त्यांनी बंडखोरी केली. आणि का करू नये चांगल्या माणसाने बंडखोरी कुणासाठी केली? शिवाजी आढळराव पाटलांनी बंडखोरी ही तमाम आम जनतेसाठी केली आणि लोकप्रिय खासदार म्हणून त्यांनी त्यांचं नाव स्वतःच्या कर्तृत्वाने तुमच्या जीवन उभा करून दाखवलेलं आहे. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही.
आणि म्हणून तो बैलगाडा बैलगाडा मालक या बैलगाड्यावाल्यांना खरं तर विमा काढायला लावला, बैलगाडा विमा. बाबूशेठ, बैलांची विमा काढायची पद्धत कोणी आणली हो? कोणाला माहिती होती? शिवाजी आढळराव पाटील बैलगाडा विमा योजना कोणी आणली? खासदारांनी आणली. संरक्षण दिलं बैलगाड्यावाल्यांना, संरक्षण दिलं खेळाला. शिवाजी आढळराव पाटलांनी या संपूर्ण खेळ, पूर्वीचा खेळ आणि नंतरचा शिरूर लोकसभा, स्वतःच्या खासदारकीच्या फंडामधून बेचाळीस घाट बांधणारा पहिला खासदार आहे हा बैलगाड्यांचा पहिला खासदार. आणि तुम्ही विचारता बैलगाड्या कोणी बंद केल्या? बैलगाड्या चालू व्हाव्यात म्हणून रस्त्यावर उतरले आणि तीन गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर, तीन दाखल आहे, आमच्यावर एक दाखल आहे. महेश दादा लांडगेवर एक गुन्हा दाखल आहे, माझ्यावर एक गुन्हा दाखल आहे, सूरज गोरे साहेबांवर एक गुन्हा दाखल आहे, बाबुराव पाचने साहेबांवर एक गुन्हा दाखल आहे. राष्ट्रवादीच्या पंधरा वर्षामध्ये एकाही आमदारावर बैलगाडाचा तुम्ही गुन्हा दाखवा आणि मला सांगा मग बैलगाडा आणि शेतकऱ्याचं तुमचं नातं काय आहे? हा साधा प्रश्न माझा राष्ट्रवादी काँग्रेसला. करायचं काय नाही, सरकार तुमचं होतं, विधायक तुम्ही पारित करू शकला असाल, केलं नाही. बैलगाडा बंद व्हावे तुमची इच्छा होती, कारण का बैलगाडांच्या गळ्यातले ताईत शिवाजी आढळराव पाटील होते. हे खासदार होतात कारण यांच्या मागे बैलगाड्यावाले आहेत, यांची यात्राच बंद करू म्हणजे मग हे खासदार होणार नाही. इतकं गलिच्छ राजकारण, इतक्या ग्रामीण भागातल्या माझ्या यात्रा या बैलगाड्यामुळे बंद झाल्या. काय परिस्थिती यात्रांची आहे, कोण जबाबदार याला? आणि मी तुम्हाला अति प्रामाणिकपणे सांगतो, फक्त माझ्या भाषणावर तुम्ही याच्यासाठी लक्ष ठेवा. जे बोललं जातं त्या बोलण्याची पुन्हा आम्हाला रिपिटेशन करायची सवय नाही. त्या बोलण्याला अंतिम उंची असते. तुम्हाला अंतिम उंची सांगतो आज, शिवाजी आढळराव पाटील चौथ्यांदा खासदार होणारच, त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. परंतु शिवाजी आढळराव पाटीलच फक्त एकमेव माणूस बैलगाडा शर्यत चालू करू शकतो, हा विश्वास मला आपल्या सर्वांना त्या माध्यमातून द्यायचा. हा महामार्ग, या महामार्गामध्ये अठराशे कोटीचा हा महामार्ग कुणाच्या काळात चालू झाला?
मग का नाही तुम्ही केला? इथून मागे एवढे सरकार होती, पंधरा वर्ष आघाडी सरकार होती, का नाही चालू केलंय? अहो कमीत कमी त्यांनी महामार्ग जो आणलाय तो ऐंशी टक्के पूर्ण केला, वीस टक्के शेतकऱ्यांचं संपादन होत नाहीये. शेतकऱ्यांचा पैसा वाढीव मिळावा ही आमची अपेक्षा आहे सर्वांची. थोडा त्रास होणारच आहे, पण खरी ट्रॅफिक कोणी केले? मला आपल्याला सांगायचं आहे, चाकणच्या चौकामध्ये, आंबेडकरच्या चौकामध्ये जे ट्रॅफिक चुकीचे पूल बांधले आघाडी सरकारने त्या काळात, चुकीचे पूल, पुण्याहून आलेला पूल चाकणच्या चौकात उतरवलाय. कुणाच्या हितासाठी? कुणाच्या हितासाठी तुम्ही हे केलं? हे सरकार तुम्हाला मी सांगतो, जनतेचा मायक्रो सिस्टमने विचार करणारं सरकार आहे. मोदी सरकार, भाजपा सरकार, शिवसेना सरकार. पण याच्या अगोदरचं महाआघाडी सरकार जे होतं ते या देशातलं सगळ्यात भ्रष्टाचारी सरकार होतं. त्यामुळे त्यांनी या संपूर्ण असल्या ट्रॅफिकची वाट लावली, चौकामध्ये पुढे उतरवले. आणि आज आम्ही जेव्हा इथून आमचे पेशंट घेऊन जातो, आमचे आजारी लोक घेऊन जातो, सगळी माणसं त्या ट्रॅफिक मध्ये आंबेठाण चौकात, चाकण चौकात यांच्यामुळं आमचे बरेचशी माणसं गेली. अनेक महिलांचे कुंकू पुसले गेले, विधवा झाल्या आमच्या महिला, बांगड्या फुटल्या आमच्या महिलांच्या. यांचं तुम्हाला मी सांगतो, यांनी कितीही ताकद लावू द्या, या भारतामध्ये पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार येणार नाही. त्यांना क्षमा नाही, इथे नाहीच नाही, देवाच्या दरबारामध्ये असो त्यांना क्षमा नाही, त्यांचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका आमची सरळ आणि स्पष्ट आहे. काय वागताय तुम्ही समाजाशी? तुमच्या आमदारक्या लोकांनी पाहिल्या बंगल्यावरच्या, काय दादागिरीचं बोलणं असायचं, कसे वागायचे तुमच्याशी लोक. पाणी द्या म्हटलं तर बाबा यांचं काढा रे, गावचा रेकॉर्ड काढा, किती मतं पडली बघा यांना, यांनी किती मतं दिली. बंगल्यावर जायला भीती वाटायची. बरं, मुलांची लग्न करायची, स्वतःचे वाढदिवस करायचे, पैसे कुणाचे? व्यापाऱ्यांना डायरेक्ट पावत्या. आता मला व्यापारी सांगतात कानामध्ये खाजगी होऊन, म्हटले साहेब बरं झालं तुम्ही आमदार झाले, आम्हाला टेन्शन नाही आता. आणि मी आपल्याला सांगतो, जुन्नर वासियांना मी विश्वास देतो, बाबूभाई जर लोकनियुक्त आहेत, बघा त्याचं राहणीमान, साधा माणूस, मला तो याच्यासाठी आवडतो. एखादा लोकनियुक्त सरपंच झाला असता तर कडक दुसरे कपडे घातले असते, सूट घातला असता, टाय घातला असता, पण माणूस साधा साधा व्यक्तिमत्व आहे. या साध्या मनाची भूमिका आमच्या मनात राहिलेली आहे. जनतेचा विचार सतत डोक्यात राहिला पाहिजे. आणि मी याच्यासाठी बोलतो आहे, विरोधकांना माझं एकच सांगणं आहे, जी लोक बदनाम आहे ते तुमचे प्रचार प्रमुख आहे. अतुल बेनके तुमचे प्रचार प्रमुख झाले, तुमचा सत्यानाश झाला म्हणून समजा. सत्यानाश. बरं, मी रोखठोक आमदार आहे हो, मी कुणाला घाबरत नाही. कारण असं आहे, आपल्याला कुणाला काय घ्यायचं नाही, कुणाला काय द्यायचं नाही. जनता जनार्दन रयत ही आमची सगळी मोठी संपत्ती आहे, ही आमची संपत्ती आहे. ही रयत, ही जनता जे छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभा करून दिलाय, त्या स्वराज्याला स्वराज्य करण्याची जबाबदारी भारतीय जनता पार्टी, शिवसेनेला आणि आमच्या सगळ्या सरकारची आहे. त्यामुळे तुम्ही कोणी काही जरी म्हटलं, मी आज खूप बोललो असतो, परंतु दादांना बोलायला मला वेळ द्यायचा आहे. मी तसा फार लांब भाषण करतो, तिथं विधानसभेमध्ये तीन तीन तास साहेब मला काय काम आहे, त्याच्यासाठी तर मी आमदार झालो. परंतु आता दादा बोलले पाहिजे सगळे विविध विषयावर. मी आपल्याला आधीच काही सांगणार नाही. या सर्वांची पोटदुखी थांबवायची असेल त्यांना त्यांच्या पोटात दुखतंय. शिवाजी आढळराव पाटलावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे का? माझा जनतेला विचार नाही. शिवाजी आढळराव पाटील तुमच्याकडे कधी काय पैसे घेतले का? काय भ्रष्टाचार कधी आपल्या काय कानावर? बरं, दर रविवारी कुठे भेटतात? दर रविवारी बोला ना, कुठे? समोरच्याला ऍड्रेस सांगा. ते असे म्हणतात शिवाजी आढळराव पाटील आम्हाला दिसलेच नाही. अरे दिसले नाही? शिवाजी आढळराव पाटील तुम्हाला का दिसत नाही आम्हाला कळलंय. कारण शिवाजी आढळराव पाटील उद्या दिल्लीमध्ये जाऊन शिरूर लोकसभेचा सन्मान वाढवणार आहेत. केंद्राचे मंत्री व्हायला या संपूर्ण शिरूर लोकसभा उभा राहणार आहे. आणि ही त्यांची पोटदुखी आहे. त्यांच्या पोटदुखीला उद्याच्या एकोणतीस तारखेला एक गोळी देऊन टाका, धनुष्यबाणाची एक गोळी. खात नसेल तर बळच कोंबा त्यांच्या तोंडात. खात नसेल तर त्यांच्या थोडा कमलताई हसू नका, तुम्हाला खरं सांगतो. महिलांनी तर पहिला कोंबा त्यांच्या त्यांच्या डोक्यात असं आहे की आमची सिरियल पाहत तर आम्हाला मतं देतील. नाही, असं नाही होत. जी माणसं कष्ट करतात, जी माणसं घाम घालतात. मला आज संतोषांचं भाषण खूप आवडलं, मी मनापासून ऐकलं. नानांनी सुपर मुद्दे मांडले, तीन मुद्द्यामध्ये भाषण आटपलं. रास्त बोलले. निवडणुकीत मध्ये बोलायला त्यांच्याकडे काय नाही, चार गोष्टी निवडणूक आणि टेकले. पण मी आपल्याला सांगतो, पोटदुखी असलेल्या माणसांना धनुष्यबाणाची गोळी देऊन टाका. तो डॉक्टर तर मी पण तालुक्याचा डॉक्टर आहे, डॉक्टर शरददादा सोनवणे.
हा मी आयुर्वेदिक आहे, पण मात्र त्यांना एकोणतीस तारखेला मला वचन द्या, मी या शिवभूमीचा किल्ले शिरूरचा आमदार, महाराष्ट्र विधानसभा आपल्या सर्वांना विनम्र आवाहन करतो की या सर्वांना उद्याच्या एकोणतीस तारखेला शिवधनुष्यबाणाची गोळी खायला घाला आणि उद्याच्या केंद्रीय मंत्र्यांना प्रचंड मताधिक्यांना इथून विजय करून पाठवा. किती मतांनी? ते म्हणतात जुन्नर तालुका शिवसेनेचा मायनस होय. कसं होईल हो? हे सरपंच कुठल्या पक्षाचे? बरं, उपसरपंच, इथली जिल्हा परिषद, इथली पंचायत समिती, इथला आमदार, इथला नगराध्यक्ष, इथला सभापती, इथले खासदार. अरे शिवसेना म्हणजे शिवसेना. काय बोलतात ते लोक, यांना एक गोळी द्या. शिवधनुष्य म्हणजे मी doctor Ayurved return from Munna Bhai M B B S, Munna Bhai M B B S. Ramdas Sheth गोळी देऊन टाका. आपल्या सर्वांना विनम्र आव्हान करतो, माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.